नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Chandru Official या आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जनरल नॉलेजचे 50 प्रश्न बघणार आहोत आणि हे प्रश्न तुम्हाला परीक्षेच्या दृष्टीने खूप महत्त्वाचे ठरणार आहेत, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवनवीन व्हिडिओ सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. चला तर वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. पहिला प्रश्न आहे, आपत्ती प्रतिरोधक पायाभूत सुविधांवरील आंतरराष्ट्रीय परिषद ICDRI 2025 कोठे आयोजित करण्यात आली होती? योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, फ्रान्स. फ्रान्स या ठिकाणी आयोजित करण्यात आली होती. मित्रांनो, फ्रान्स या देशाची राजधानी काय आहे? तर ती आहे पॅरिस. आणि आयफेल टॉवर मित्रांनो, जो की जगातील सर्वात उंच टॉवर आहे, तो पण फ्रान्स या देशामध्येच आहे. प्रश्न क्रमांक 2 आहे, खालीलपैकी कोणता वायू पाण्यातील ऑक्सिजनचा क्षय करण्यास सर्वात अधिक कारणीभूत ठरतो? योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक ए, नायट्रोजन. प्रश्न क्रमांक 2 आहे, मुस्लिम महिला हक्क दिवस आपण कोणत्या दिवशी साजरा करतो? योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक डी, 1 ऑगस्ट रोजी. प्रश्न क्रमांक 4 आहे, खालीलपैकी कोण संविधान सभेचे सदस्य नव्हते? योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 1, महात्मा गांधी. मित्रांनो, बाकी मौलाना आझाद, राजकुमारी अमृता कौर, हंसाबेन मेहता ह्या संविधान सभेच्या सदस्य होते. मित्रांनो, प्रश्न क्रमांक 5 आहे, महाराष्ट्रात नवे जमीन महसूल वर्षे कधी सुरू होते? योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक बी, 1 ऑगस्ट रोजी. महसूल वर्षे कधी सुरू होते? तर ते आहे 1 ऑगस्ट रोजी. प्रश्न क्रमांक 6 आहे, भारत हे खालीलपैकी कोणत्या प्रकारचे राष्ट्र नाही? योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक बी, साम्राज्यवादी. प्रश्न क्रमांक 7 आहे, शहाजीराजे डॅशचे गाढे पंडित होते. उत्तर ऑप्शन क्रमांक ए, संस्कृतचे. प्रश्न क्रमांक 8 आहे, जीवन विमा महामंडळाचे नवीन व्यवस्थापकीय संचालक म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 1, सिद्धार्थ मोहंती. प्रश्न क्रमांक 9 आहे, कोणत्या शिक्षण आयोगाने विद्यार्थ्यांची वैद्यकीय तपासणी करण्यावर भर दिला होता? योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक बी, मुदालियर आयोग. प्रश्न क्रमांक 10 आहे, दी कोएलिशन इयर्स या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? उत्तर ऑप्शन क्रमांक बी, प्रणव मुखर्जी. प्रश्न क्रमांक 11 आहे, दक्षिण पूर्व मध्य रेल्वे विभागाचे मुख्यालय खालीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे? योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक बी, बिलासपूर. बिलासपूर या ठिकाणी मित्रांनो पूर्व मध्य रेल्वेचे मुख्यालय आहे.
प्रश्न क्रमांक 12 आहे, माहिती अधिकार कायदा कधी अस्तित्वात आला? योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक ए 2005 साली. प्रश्न क्रमांक 13 आहे, धूपगड व पंचमढी ही शिखरे कोणत्या पर्वतरांगेमध्ये अस्तित्वात आहेत? योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी सातपुडा. प्रश्न क्रमांक 14 आहे, तातडीच्या उपचारासाठी रुग्णवाहिका बोलवण्यासाठी खालीलपैकी कोणता क्रमांक आहे? उत्तर ऑप्शन क्रमांक बी 108. प्रश्न क्रमांक 15 आहे, खालीलपैकी कोणता किल्ला शिवाजी महाराजांनी बांधला आहे? 15 नंबरचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी सिंधुदुर्ग. प्रश्न क्रमांक 16 आहे, बंजर नदी ही खालीलपैकी कोणत्या नदीची उपनदी आहे? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी नर्मदा नदी. आणि मित्रांनो, नर्मदा नदी ही पश्चिम वाहिनी नदी आहे, जी की अरबी समुद्राला जाऊन मिळते. प्रश्न क्रमांक 17 आहे, लढाऊ विमान मिग-21 एकटी चालवणारी भारताची पहिली फायटर पायलट कोण आहे? उत्तर ऑप्शन क्रमांक सी अवनी चतुर्वेदी. लक्षात असू द्या मित्रांनो, मिग-21 हे विमान. प्रश्न क्रमांक 18 आहे, ललिता बाबर ही खेळाडू खालीलपैकी कोणत्या खेळाशी संबंधित आहे? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी स्टीपल चेस. प्रश्न क्रमांक 19 बघू. ईस्ट इंडिया कंपनीची पहिली फॅक्टरी भारतामध्ये कोठे स्थापन झाले होते? योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक सी आहे सुरत या ठिकाणी. प्रश्न क्रमांक 20 आहे, यापैकी चुकीची जोडी कोणती? आपल्याला ह्या ठिकाणी कंपन्या दिलेल्या आहेत आणि त्या कंपन्याचे CEO कोण आहेत ते आपल्याला निवडायचं आहे योग्य उत्तर. यामध्ये ऑप्शन क्रमांक डी आहे मित्रांनो, मार्क झुकरबर्ग. मित्रांनो, मार्क झुकरबर्ग हे फेसबुक या कंपनीचे CEO आहेत. आणि मित्रांनो, सत्या नडेला Microsoft, Sundar Pichai Google, Steve Job Apple, ॲमेझॉनचे कोण आहेत तर ते आहे जेफ बेझोस. लक्षात असू द्या. प्रश्न क्रमांक 21 आहे, रोलेट कायदा खालीलपैकी कोणत्या वर्षीचा कायदा आहे? योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी 1919चा. प्रश्न क्रमांक 22 आहे, ताशकंद करार 1966मध्ये कोणत्या दोन देशांमध्ये झाला होता? योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी भारत आणि पाकिस्तान दरम्यान. प्रश्न क्रमांक 23 आहे, खालीलपैकी कोणते पठार टेबल लँड म्हणून ओळखले जाते? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी पाचगणीचे पठार. प्रश्न क्रमांक 24 आहे, विद्यार्थी हे मासिक खालीलपैकी कोणी सुरू केले होते? उत्तर ऑप्शन क्रमांक बी साने गुरुजी यांनी.
प्रश्न क्रमांक 25 आहे, भारतीय राज्यघटनेमध्ये स्वातंत्र्याचा अधिकार कोणत्या कलमामध्ये दिलेला आहे? योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, कलम 19 ते 22 दरम्यान. प्रश्न क्रमांक 26 आहे, उत्तर गोलार्धातील सर्वात मोठा दिवस कोणता असतो? योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक बी, 21 जून. प्रश्न क्रमांक 27 आहे, हिंगोली हे शहर खालीलपैकी कोणत्या नदीच्या काठी वसलेले आहे? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, कयाधू. प्रश्न क्रमांक 28 आहे, वर्ल्ड वाईड वेब डे आपण केव्हा साजरा करतो? योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, 1 ऑगस्ट रोजी. प्रश्न क्रमांक 29 आहे, खापरखेडा औष्णिक विद्युत केंद्र कोणत्या जिल्ह्यात आहे? योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक डी, नागपूर. आणि नागपूरला मित्रांनो ऑरेंज सिटी म्हणून देखील म्हटले जाते. प्रश्न क्रमांक 30 आहे, पश्चिम रेल्वेचे मुख्यालय खालीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे? योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक बी, मुंबई. प्रश्न क्रमांक 31 आहे, रिहंद हा विद्युत प्रकल्प कोणत्या राज्यामध्ये आहे? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, उत्तर प्रदेश. आणि उत्तर प्रदेश या राज्याची राजधानी काय आहे? तर ती आहे लखनौ. आणि लखनौलाच मित्रांनो नवाबोंचा शहर म्हणून म्हटले जाते. प्रश्न क्रमांक 32 आहे, झेलम नदी कोणत्या सरोवरातून वाहते? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, उलर. आणि हे मित्रांनो उलर हे सरोवर गोड्या पाण्याचे सर्वात मोठे सरोवर म्हणून ओळखले जाते. आणि खाऱ्या पाण्याचे सर्वात मोठे कोणते? तर ते आहे चिल्का. लक्षात असू द्या. प्रश्न क्रमांक 33 आहे, खालीलपैकी कोणते शहर गंगा नदीच्या काठी वसलेले नाही? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, लखनौ. बाकी पाटणा, वाराणसी, कानपूर हे गंगेच्या काठी वसलेले शहरे आहेत. प्रश्न क्रमांक 34 आहे, पुष्कर तलाव खालीलपैकी कुठे आहे? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, अजमेर. आणि मित्रांनो अजमेर हे राजस्थान या राज्यामध्ये येते. आणि राजस्थान या राज्याची राजधानी काय आहे? तर ती आहे जयपूर. प्रश्न क्रमांक 35 आहे, रत्नागिरी जिल्ह्याचे विभाजन होऊन नवीन जिल्हा सिंधुदुर्गचे निर्माण कधी झाले? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, 1 मे 1981 रोजी. प्रश्न क्रमांक 36 आहे, खालीलपैकी कोणती नदी अरब महासागरामध्ये जाऊन मिळते? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, नर्मदा नदी.
प्रश्न क्रमांक 37 आहे, खालीलपैकी कोणत्या शहरात महानगरपालिका येत नाही? उत्तर ऑप्शन क्रमांक सी, बीड. आणि बीडला मित्रांनो ऊस तोड कामगारांचा जिल्हा म्हणून ओळखले जाते. प्रश्न क्रमांक 38 आहे, महात्मा ज्योतिबा फुले यांना प्रभावित करणारा विचारवंत कोण होते? योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक बी, थॉमस पेन. प्रश्न क्रमांक 39 आहे, कोणती नदी कोकणातील सर्वात जास्त लांबीची नदी आहे? योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी, उल्हास. प्रश्न क्रमांक 40 आहे, उटी हे थंड हवेचे ठिकाण कोणत्या राज्यामध्ये आहे? योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक डी, तामिळनाडू. प्रश्न क्रमांक 41 आहे, 1852 साली मुंबई येथे दादाभाई नौरोजी, जगन्नाथ शंकर शेठ, फिरोजशाह मेहता इत्यादी नेत्यांनी कोणती संघटना स्थापन केली होती? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, बॉम्बे असोसिएशन. प्रश्न क्रमांक 42 आहे, मेघदूत ही कविता डॅश यांनी लिहिलेली होती. कोणी लिहिली होती? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, कालिदास याने. प्रश्न क्रमांक 43 आहे, गावगाडा हे पुस्तक खालीलपैकी कोणी लिहिले आहे? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, त्रिना अत्रे याने. प्रश्न क्रमांक 44 आहे, गांधीसागर धरण कोणत्या नदीवर बांधले आहे? योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक डी, चंबल. प्रश्न क्रमांक 45 आहे, कोणत्या राज्यातील रोहिणी ग्रामपंचायतीला राष्ट्रीय ई गव्हर्नन्स पुरस्कार 2025 अंतर्गत सुवर्णपदक देण्यात आले आहे? योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, महाराष्ट्र. प्रश्न क्रमांक 46 आहे, नॅशनल फायर कॉलेज कुठे आहे? योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, नागपूर या ठिकाणी. प्रश्न क्रमांक 47 आहे, संभाजीराजेंच्या सोबत बंदी बनलेल्या त्यांच्या साथीदाराचे नाव काय होते? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, कवी कलश. प्रश्न क्रमांक 48 आहे, 1955मध्ये शासकीय भाषा आयोग कोणाच्या अध्यक्षतेखाली नेमण्यात आला होता? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, BG खेर यांच्या. प्रश्न क्रमांक 49 आहे, प्रोजेक्ट टायगर हा प्रकल्प कोणत्या पंतप्रधानांच्या काळात सुरू झाला होता? उत्तर ऑप्शन क्रमांक बी, इंदिरा गांधी. प्रश्न क्रमांक 50 आहे, दूध टिकवण्यासाठी सर्वसामान्य पद्धत कोणती आहे? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, पाश्चरीकरण.
प्रश्न क्रमांक 51 आहे आणि या व्हिडिओचा शेवटचा प्रश्न आहे मित्रांनो, वनसंवर्धन हे प्रत्यक्षरित्या डॅशचे सुद्धा संवर्धन असते. कशाचे कशाचे असते? उत्तर वरील सर्व. मृदा, प्राणी, पाणी आणि प्राणी वरीलपैकी सर्व. मित्रांनो, तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून पुढचा व्हिडिओ टाकला तर तो तुमच्यापर्यंत नक्की पोहोचेल. आणि मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला ते पण कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि तुमच्या मित्राला पण नक्की शेअर करा. भेटूया एका पुढील व्हिडिओ, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.